मोहोळ मतदारसंघाचे आमदार राजू खरे यांनी दिलेला शब्द पाळला. एका महिन्यातच केली रस्त्याच्या कामाला सुरुवात. पंढरपूर आमदार राजू खरे हे स्वतः काम चालू असलेल्या ठिकाणी बसून काम दर्जेदार आहे का पाहून स्वतः रस्त्याची पाहणी करत आहेत. मोहोळ तालुक्याचे दमदार आमदार माननीय श्री राजाभाऊ खरे यांनी आम्हाला आमच्या 2 नंबर वॉर्डातील 11च्या गेटवर कॅनलच्या रस्त्याच्या समस्या जाणून घेतल्या होत्या. तेव्हा आमदार साहेबांनी एका महिन्यात कामाला सुरुवात करून देतो म्हणाले होते. आज प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली. झाड काढून लगेच मुर्मीकरण सुरू होणार आहे. आतापर्यंत कोणताच आमदार या भागात फिरकला नव्हता, पण दमदार आमदार राजूभाऊ खरे यांनी 4 वेळा आमच्या 2 नंबर वॉर्डात येऊन प्रत्येक कामाला गती दिलेली आहे. तसेच पाटकुल गावाच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक ती सर्व कामे करत आहेत. यासाठी गणेश नामदे, नितीन वसेकर, नितीन गावडे, सचिन गावडे, विजय जाधव, कालिदास नामदे, मधुकर सलगर, चांगदेव गावडे, दादाराव गावडे, कैलास कोरडे, शंकर सातपुते यांच्या सहकार्य लाभले होते.